नमस्कार. ज्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये अटॅक केलेला त्यांच्या त्यांची नावं आणि त्यांचे काही फोटोज समोर येत आहेत. तर पहिले जे अतिरेकी होते ते त्यांचं सगळं आधी स्केचेस काढल्या गेल्या आणि नंतर त्यांना त्यांची इमेज झाली. तर त्यांची नावं होती आदिल गुरी, आसिफ शेख, सुलेमान शाह आणि अबू तल्हा. आणि त्यांचे जे कोड्स होते, म्हणजे त्यांची नावं वापरलेली इथे भारतात, ती मुसा, युनस आणि आसिफ ही तीन नावं होती. आणि हे सगळं लोकल यांनी सांगितलं की कोण आहेत हे आहेत चौघं पैकी ह्या दोघं आहेत काहीतरी. तर ही चार होती जे अटॅक करणार होती. यांचे इमेजेस बघा. आणि हे जे आलं ते खूप तासानंतर आलं. म्हणजे आधी त्यांची ड्रॉइंग काढली गेली का जे ज्यांनी त्या लोकांना बघितलं, जर त्यांची ड्रॉइंग काढली गेली, मग त्यांची मॅचिंग करण्यात आली की हां हे हाच आहे हाच आहे, मग हे करण्यात आलं. आणि आत्ता तुम्ही बघाल की त्यांनी आता आता आणि हे क हे ह्या चौघांपैकी जी दोघं आहेत, आदिल गुरी आणि आसिफ शेख, हे पाकिस्तानी आहेत. म्हणजे त्या जे लोकल काश्मीरचे असतात त्यांनी कन्फर्म पण केलं हे दोघं क पाकिस्तानी आहेत आणि पाकिस्तानातून आलेले आहेत. आणि त्यांना इथे यायला करीबन किती आठ तासाचा वेळ लागला पा एल ओ सीपासून इकडे येण्यात. आणि तुम्ही अजून एक न्यूज बघाल की जी दोन लोकं मारली गेली म्हणजे ते कम वेगळे आहे. म्हणजे आता हे पहलगाममध्ये आले ना, तर उरी या सेक्टरमध्ये हा इन्फिल्ट्रेशन झोन आहे. म्हणजे तिकडून तिकडे जे आता गरमीचे दिवस आहेत ना, तर बर्फ वितळतो आणि मग बॉर्डर क्रॉस करणं सर्वात सोपं तिकडून आहे, उरी उरीमधून. तर तिकडे दोघा जणांनी हे केलेलं, इन्फिल्ट्रेशन केलेलं. म्हणजे जर तुम्ही बघाल की दोघं जणं होती, त्यांनी काय केलं, ट्राय केली एंट्री करायची, पण आपले जे हे होते सोल्जर्स त्यांनी तिकडेच त्यांना गन फायटिंग, गन शॉटमध्ये त्यांना दोघा जणांना मारून टाकलं. आणि आपल्या सोल्जर्सला काही त्रास नाही झाला, पण ते मेले. आणि जर तुम्ही प आता दुसरं न्यूज बघाल की भारताने म्हणजे आता मोदी परत भारतात आले, त्यांची व्हिजिट होती दुबईची, ती त्यांनी पॉज केली, म्हणजे स्टॉपच केली आणि डायरेक्ट भारतात आले. आणि मग त्यांची सो मीटिंग झाली, हाय लेवल मीटिंग, ज्यात मोदी, पी एम मोदी, आपले हो मिनिस्टर अमित शाह, नंतर एस जयशंकर, अजित डोवाल हे टॉपचे जे मिनिस्टर्स आहेत त्यांची बीट मीटिंग झाली. आणि त्यांनी पाच डिसिजन घेतले. ते त्यातले पहिले मी एक एक करून सांगतो. सर्वात महत्त्वाचा आणि मोठा जो त्यांनी घेतला की जी इंडस वॉटर ट्रीटी आहे, जी एकोणीस साठला आपण साईन केले पाकिस्तानसोबत, ती त्यांनी आत्ता सस्पेंड केली, म्हणजे पॉज घेतला आहे. तर त्या ह्यात काय होतं की आपण जे पाणी आहे ना, तिथे आपण डॅम किंवा असं त्यांना था थांबवत नाही, डॅम किंवा हे बांधून थांबवत नाही. कारण जर आपण थांबवलं ना, तर जे पाणी पाकिस्तानमध्ये जातं त्यांची एक तर कमतरता येईल आणि मग आपण डॅमनी एकदाच पाणी सोडलं तर त त्यांच्यामध्ये पूर किंवा त्यांच्या गावामध्ये पूर पाणी जाऊन पूर पण येऊ शकतो. त्यामुळे आपण ही ट्रिटी साईन केलेली की आम्ही एवढं एवढं पा म्हणजे डॅम बांधलेत, पण आम्ही एवढे सोडणार पाणी तुम्हाला पण, म्हणजे तुम्ही पण त्याचा वापर करा, आम्ही पण त्याचा वापर करू. पण जास्त वापर पाकिस्तानच करतो, म्हणजे त्या ट्रीचा फाव जास्त फायदा पाकिस्तानला आहे. म्हणजे आपल्या ज्या एक दोन मेन नद्या आहेत त्या इंडस वॉटर ट्रिटीमुळे इथे पाकिस्तानला पाणी जातं आणि पाकिस्तानची मेजर किंवा मोठी जी आहे, ज्या मोठी जी लोकसंख्या आहे ती या ट्रिटीवर, ज्या पाण्यावर अवलंबून आहे. तर भा आणि भारताला करायला पण पाहिजे होतं, कारण आता समजा आपण Indus water treaty pause केली ना, तर आपण पाणी रोखून ठेवणार. मग आता त्यांच्या इथे काय होणार, पाण्याची कमतरता भासणार. मग जी लोकं आहेत ती सरकारला बोलणार की तुम्ही कशाला एवढा अटॅक किंवा कशाला हे इंडियासोबत लढताय, याचा हे इफेक्ट आपल्यालाच होतो आहे, म्हणजे आपल्यालाच पाण्याचा क्रायसिस यायला लागतो आहे. मग लोकांमध्ये पण हे होणार की लोकं सरकारवर प्रेशर टाकणार आणि आत्ता पाकिस्तानला प्रेशरचीच गरज आहे. मग आता जेव्हा लोकं त्याच्यावर प्रेशर टाकतील तेव्हा पाकिस्तान सरकारला पण हे पॉज करायला लागेल, कारण मग ते त्यांची जनताच त्यांना प्रोत्साहन दे प्रेशर देते प्रेशर देते तर ते के करूनच नाही देऊ शकत. त्यामुळे मग परत स सरकार बदलू पण शकते. त्यामुळे हे त्याला करायचं आहे, थोडं त्याच्यावर प्रेशर टाकणं गरजेचं होतं. मग आता ह्याच्यामुळे काय होईल, आता तिथे दुष्काळ वगैरे पण येऊ शकतो. आणि दुसरी जी केली जी अत्तारी चेकपोस्ट आहे ती क्लोज केली, म्हणजे ही बॉर्डर टाईप आहे ती पण क्लोज क्लोज करून टाकली आहे. आणि जे पण व्हॅलिड म्हणजे समजा हे करून भारतात आलेत त्यांना हे दिलं की एक मेच्या आत त्यांना परत तिकडे जायचं आहे पाकिस्तानमध्ये. आणि जे पाकिस्तान नॅशनल आहेत त्यांचे विजाज हे करून टाकलेत, की ते भारतात एंट्रीज नाही घेऊ शकत. आणि जे ऑलरेडी पाकिस्तानातून भारतात आलेत त्यांना पुढचे अठ्ठेचाळीस तास आहेत की भारतातून परत पाकिस्तानमध्ये जायचं. आणि चौथा आहे की जे पाकिस्तानचे defence, military, naval, air advisors आहेत पाकिस्तान हाय कमिशन दिल्लीमध्ये, त्या सगळ्यांना सांगितलं आहे की तुमच्याकडे एक आठवडा आहे, भारत भारत सोडा आणि परत पाकिस्तानमध्ये. आणि सेमच भारताचे जे आपले स्वतःचे डिफेन्स, नेव्ही, एअर ॲडवायझर्स आहेत इंडिया कमिशनमध्ये इस्लामाबाद म्हणजे पाकिस्तानमध्ये, त्या हाय कमिशनला सगळ्यांना सांगितलं की तुम्ही पाकिस्तानमधून परत या. म्हणजे हे जे असतात ना जे कमिशन्स, ते काय करतात, दोन देशांचे संबंध हे करतात, चा नीट स्ट्रॅटेजिक असतात ना, ते संबंध नीट ठेवायला मदत करतात. आता जर हे भा भारताने सांगितलं की तुमचे पण पाठवा आणि आमचे पण येऊ द्या, म्हणजे भारत बोलतोय की आता आत्तापासून भारताचे आणि पाकिस्तानचे काहीच संबंध राहिले नाहीत. कारण जे पण भारताचे जे डिफेन्स मिनिस्टर्स होते ना पाकिस्तानमध्ये, एम इंडियन एम्बसी ऑफ पाकिस्तानमध्ये, त्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही भारतात विड्रॉ करा, परत या. म्हणजे ह्याच्याने काय होईल की भारत आणि पाकिस्तानचे अजिबात काहीच जिओपॉलिटिकल संबंध राहणार नाही. आणि आता बघू, भारताला हे करायला पाहिजे होतं. आणि भारत अजून पण लोक मांग करतात की एक अटॅक. आणि हां, अजित डोवाल आहेत ते पण बोललेत, राजनाथ सिंग सॉरी राजनाथ सिंग ते काय बोललेत की जो अटॅक आलाय की म्हणजे ते अटॅक केला ना, त्याच्या मागचे जे जे ॲक्च्युअल अटॅक करणारे आहेत आणि जे मागून सगळं त्यांनी बघितलं अटॅक कसं करायचं किंवा प्लॅनिंग करणारे आहेत त्यांना सोडणार नाही. कारण जे बिहाइंड the scene म्हणजे मागचे होते ते अजून पाकिस्तानमध्येच आहेत आणि त्यांच्यावर पण हे क आता जर अटॅक्स अजून अजून हे लोकांना शोधतील, त्यांच्याकडनं हे घेतली की नेमकं काय झालं, जर ते मिळाले त्यांना त्यांना विचारपूस करतील तुम्ही कसे आलात किंवा कोणी सांगितलं, कोणी सांगण्याने केलं, काय झालं, कसं झालं, तर त्या सगळ्यावर आता होणारच आहे. आता आपण बघू. पण हे जे पाच निर्णय त्यांनी घेतले इंडियन सरकारने ते एकदम बेस्ट केले आहेत, असंच व्हायला पाहिजे होतं. आणि आता पुढे बघू काय होतंय. आणि जे तुला मगाशी बोललो की दोघं जण आलेले भारतात, त्या दोघां दोघे दोघांकडे पण जे त्यांनी उरीच्या इथे उरीच्या सेक्टरमध्ये हे केलं, इन्फ्लेटेशन येण्याची हे केलं, ट्राय केलेलं, त्यांच्याकडे एकदम हेवी प्रमाणामध्ये सप्लायज म्हणजे खाण्यापिण्याच्या गोष्टी किंवा राहण्याच्या गोष्टी त्यांना मिळालेल्या. आता तुम्हाला तुम्हाला सांगू की काहीच आठवड्यांपूर्वी पाकिस्तानचे जे आर्मी जनरल आहेत, जे चीफ आहेत, त्यांची एक मीटिंग झाली पाकिस्तानमध्ये, पाकिस्तान साईडच्या काश्मीरमध्ये, पी ओ केमध्ये. आणि तिकडे हमासचे जे लीडर आहेत ते पण आलेले. त्यामुळे आपल्याला इंडिकेट दिलेला की काहीतरी मोठं होऊ शकतं. भारताला काहीतरी म्हणजे थोडं डिफेन्स थोडंसं आपलं हे वाढवायला पाहिजे होतं, म्हणजे पोलिसांचं हे काश्मीरमध्ये. पण ठीक आहे, आपल्याला माहिती नव्हती की सिव्हिलियन्समध्ये पण हे आता असं अटॅक करतील. आपल्याला काय वाटलं की हां ठीक आहे, आर्मी किंवा यांच्यावर सोल्जर्सवर करू शकतात अटॅक, पण हे त्यांनी डायरेक्ट सिव्हिलियन्सवर केलं आहे. त्यामुळे आता भारताला काहीतरी मोठं करायलाच लागणार. तर पुढचे अपडेट्स जसे येतील तसे मी तुम्हाला देतच राहीन. Thank you.